सावंतवाडी जवळील पारपोली गावात फुलपाखरू महोत्सव होणार आहे हे कळताच तिथे जाण्याचे ठरवले. पारपोली गाव आंबोली घाटाच्या पायथ्याशी वसलेले असून ते निसर्गरम्य फुलपाखरांचे गाव म्हणून ओळखले जाते. हे गाव सुमारे एकशे ऐंशी पेक्षा अधिक फुलपाखरांच्या प्रजातींचे माहेरघर आहे. येथील वैशिष्ट्यपूर्ण सूक्ष्म वातावरण व फुलांच्या विविधतेचे वरदान लाभलेल्या या गावात अतिशय दुर्मिळ व केवळ पश्चिम घाटातच आढळणाऱ्या फुलपाखरांच्या असंख्य प्रजाती प्रामुख्याने ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळतात. सावंतवाडी आंबोली रस्त्यावर दानोली फाटा येथे डावीकडे जे वळण जाते ते आपल्याला पारपोली गावात घेऊन जाते. हा रस्ता अतिशय निसर्गरम्य असून सभोवतालची वनसंपदा, पक्षीकूजन आणि थंड वातावरण आपले मन मोहून टाकते. लवकरच आपण पारपोली गावात पोचतो आणि सर्वात प्रथम आपल्याला काय दिसते ते म्हणजे पारपोली गावाचे मारुती मंदिर. संपूर्ण पारपोली गाव हे फुलपाखरू महोत्सवासाठी नटले होते. ग्रामपंचायत कार्यालयापासून प्रत्येक घरावरती सुंदर रंग आणि फुलपाखरांची चित्रे काढली होती. सर्वत्र होर्डिंग्ज लावली होती. माझ्याबरोबर होते निसर्गप्रेमी दिनेश ठोसर, जे उत्तम हायकर, ट्रेकर, बर्ड वॉचर आणि उत्तम फोटोग्राफरही आहेत. त्यांच्या जोडीला वेंगुर्ल्याचे जगदीश नाईक आणि जगमित्र आणि उत्तम लेखनशैली असलेले रविदादा साठे हेही होते. पारपोलीमध्ये आमचे स्वागत वनाधिकारी सदानंद परब यांनी केले आणि प्रमोद पराब यांनी आमचा होमस्टे अरेंज केला होता. येथेच आमची ओळख फुलपाखरू तज्ज्ञ आणि अभ्यासक श्री हेमंत उगले यांच्याशी झाली. श्रीयुत हेमंत हे पेशाने इंजिनियर असून आपला व्यवसाय सांभाळून गेले पंधरा वर्ष पारपोली गावात राहून फुलपाखरांवर संशोधन करत आहेत. त्यांनी आजपर्यंत पारपोली गावात एकशे ऐंशी पेक्षाही जास्ती प्रजाती शोधून ते रजिस्टर केले आहेत आणि त्यामुळेच पारपोलीला फुलपाखरांचे गाव अशी जगात प्रसिद्धी मिळवून दिली आहे. त्यांचे एक अतिशय इन्फॉर्मेटिव्ह आणि सुंदर चित्र असलेले फुलपाखरांवरचे पुस्तक ही प्रसिद्ध झाले आहे. फुलपाखरू पदभ्रमंतीच्या आधी हेमंत सरांनी फुलपाखरू म्हणजे काय, त्याचा जीवनक्रम कसा असतो, फुलपाखरू, पतंग आणि इतर कीटक यातील फरक काय हे व्यवस्थित पीपीटीच्या आधारे समजावून सांगितले. त्याचबरोबर पश्चिम घाटात आढळणारी आणि काही प्रादेशिक फुलपाखरे कशी ओळखायची याबद्दलही सविस्तर माहिती दिली.
सो मोस्ट लाईकली याच्यावर ना कॉमन इम्पेरियल म्हणून बटरफ्लाय, ते एक घालतात.
म्हणजे बागा है ना.
हे बघ, इथे किती अंडी आहेत, सगळी फुटली. सो ना छोटे छोटे कॅटरपिलर ह्याच्यावर असतील कुठेतरी आता.
जायंट ये.
लहान आहे.
हे ब्ल्यू मॉर्मॉनचं फिडिंग प्लांट जे आहे त्याचं नाव काय?
हे मुसांडा म्हणून, त्या मुसांडाच्या एक्झॉटिक काही व्हरायटीज आहेत, की लाल पानं असतात, पान पिवळी पानं असतात.
हम्म.
सो हे मुसांडावर कमांडर म्हणून जे फुलपाखरू आहे ना, त्याचं होस्ट प्लांट आहे.
आमच्या एका दिवसाच्या पदभ्रमंतीत आम्ही जवळजवळ अडुसष्ट स्पीशीजच्या बटरफ्लाईज आयडेंटिफाय करू शकलो. आपण बघत असलेले बरेचसे फोटोग्राफ्स आणि व्हिडिओज हे प्रसिद्ध छायाचित्रकार दिनेश ठोसर यांनी काढले आहेत. अरे कोर्टशिप चल रहा है, एक मिनिट आराम से, कोई डिस्टर्ब मत करो. आणि तिथून प- समोरून पब्लिक आला तर त्यांना सिग्नल दे स्टॉप. हा मॉथचा लार्वा केमोफ्लेज झालाय, पानावर जातो.
संदीपच्या पायावरती फुलपाखरू बसलंय आणि सगळे फोटोग्राफर्स त्याच्या फोटो काढतात.
ही एकदम रेअर जात आहे आणि आपल्या सरांनी सुद्धा गेल्या पंधरा वर्षात फक्त दुसरुंदा ही बघितली. आणि याचं नाव आहे बँडेड एस.
समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. बोले
बंधू गुजर काही बोले,
वाड बहिणीला ताक भात,
वाड बहिणीला ताक भात,
भाऊजाई गुजर काही बोले,
भाऊजाई गुजर काही बोले,
त्या होता काची केली काडी,
त्या होता काची केली कडी,
बंधू गुजर काही बोले,
बंधू गुजर काही बोले,
वाड बहिणीला कढी भात,
वाड बहिणीला कढी भात,
भाऊ सारविली ग सारविली,
शेणाने होडी काय सारविली ग सारविली,
बंधूने होडी काय फिरविली ग फिरविली,
बंधूने होडी काय फिरविली ग फिरविली,
कापिला चंदन कापिला रानात ग रानात ग,
असा चंदन कापिला चंदन कापिला रानात ग रानात ग,
त्याचा वासनी फुटला वासनी फुटला जनात ग जनात ग,
त्याचा वासनी सुटला वासनी सुटला रानात ग रानात ग,
त्याची यमुच गो बायलांगो,
माझ्या हाती सांगो सांगो मेले यमुच गो बैलांगो,
माझ्या हातीत माझ्या हातीत पेडो पेडो मला यमुच गो बायलेडो,
माझ्या हाती पेडो पेडो मेले यमूच गोबर वेडो. अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई?
कपाटातले दागिने
काय ग केले, काय ग केले? दादाच्या लग्नाला वहिनीला दिले, वहिनीला दिले. अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई?
घरातली भांडी
काय ग केली, काय ग केली? अगं अगं दिली, दिली. अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई?
खिडक्या नऊशे दार, कोण्या दरवाजानं गेली ही नार?
आठशे खिडक्या नऊशे दार, कोण्या दरवाजानं गेली ही नार?
मी आज या पारपोली गावात पहिल्यांदाच फुलपाखरू महोत्सवाच्या निमित्ताने होमस्टे कॉन्सेप्ट चालू केले आहे. So I just want to know how's your stay was here going on.
Excellent, excellent.
Excellent, yes.
आणि आम्हाला तुमचं गावाचं कोऑपरेशन एक दुसऱ्यांचं जे आहे ते पण प्रचंड आवडलं.
Thank you sir.
Cultural programme तर सुंदरच होता, त्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. जेवणाचा तर काय लाजवाब, एवढं चांगलं जेवण नाही केलं तरी चालेल, कारण का लोक रोज जेवतात नाही. पण प्रोग्राम अप्रतिम, अप्रतिम सुंदरच. आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि तुमचं जे काय कोऑपरेटिव्ह ही गोष्ट झालेली आहे खूपच सुंदर आणि अशीच राहो होती. आणि छान प्रोग्राम झाला, छान प्रोग्राम झाला.
नक्कीच सर, नक्कीच.
सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे मी रवी साठे.
Thank you sir. Yeah,
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे प्र सगळ्यात आधी हा प्रोग्राम इथे होते पारपोली गाव, पर्टिक्युलरली फुलपाखरू महोत्सव म्हणून. आणि पहिल्यांदा हा कार्यक्रम तुम्ही करत असताना सुद्धा इतक्या सुंदर रीतीने ऑर्गनाईज केला आहे, त्याच्यासाठी खरंच हॅट्स ऑफ, कौतुक आहे तुमचं आणि वन खात्याचं जे काही मिलीजुली बघत आहे, म्हणजे एकमेकांना कॉपरेट करून राहणं खरंच लाजवाब.
thank you.
नाही तर प्रत्येक गावात मोठेपणा याला लोक भांडत असतात, कुठेही वादविवाद दिसला नाही, काही नाही, काही नाही. होमस्टेच्या बाबतीत म्हणाला, आम्हाला रूम तर दिल्या होत्या त्या छानच होत्या, त्यातल्या त्यात जास्त म्हणजे स्वच्छ आणि नीट होत्या. जेवणाच्या बाबतीत बोलायचं झालं लाजवाब. कोणाला एकाला मावशी म्हणून हाक मारलं ना की अगदी आनंदाने वाढायच्या. <laughs> पण हे चांगलं झालं म्हणजे असं हे
छान छान.
आणि या निमित्ताने मी मुख्य सांगेन की या निमित्ताने हेमंत ओगले सरांची जी आम्हाला ओळख झाली, त्यांचं जे नॉलेज त्यांच्याकडनं आम्हाला मिळालं, त्याचा फायदा खरंच सगळ्यांना होईल आम्हाला.
एक
आणि याच्या पुढे असेच आणखी प्रोग्राम तुम्ही ठेवा. फुलपाखराचे आहेतच.
हो, नक्कीच सर.
मी यांना परत साहेबांना सांगितलं, एक काजवा महोत्सव पण ठेवा, तो पण एक चांगली इव्हेंट होते. माझ्या डी एफ ओ नाशिकशी तुम्ही बोलून घ्या, ते तिथे कसं अरेंज करतात सांगतील तुम्हाला.
एका एका वेगळ्या वाक्यात सांगतो, हेमंत ओगले सरांबरोबर तुमचे जे संबंध आहेत ते अतिशय चांगले आहेत आणि हे असेच राहावे. रंगीबेरंगी फुलपाखरांच्या मागे धावताना रंगीबेरंगी फुलपाखरांच्या मागे धावताना ज्यांचं आयुष्य दोन ते चार आठवडे आणि काहींचं चार महिने, इतक्या कमी आयुष्याच्या जीवाचा पाठलाग करून त्याच्यावर अठरा वर्ष रिसर्च करणं, आणि ते सुद्धा तुमच्यासारख्या लहान गावात, पारपोलीसारख्या लहान गावात, क्रेडिटेबल आहे. त्यांच्यामुळे तुमच्यातले जर का चांगले काही फुलपाखरू त्या आवड असलेले गाईड तयार झाले ना, त्यांना एक सोर्स ऑफ इन्कम तयार होईल. आणि खरंच लाजवाब कार्यक्रम अरेंज केला, नो डाऊट, मस्त,
मी तर फुलपाखरू महोत्सवाला पहिल्यांदा आलो. याच्या आधी मी कधी फुलपाखरू ऑब्झर्वेशन किंवा छोटासा ट्रेक करून फुलपाखरांचा अभ्यास करणं हे कधीही केलं नव्हतं. मला फुलपाखराबद्दल नॉलेज जे आहे ते शून्य नॉलेज होतं. मला सगळ्यात जास्त काय आवडलं तर आपण जेव्हा ट्रेल किंवा तुम्ही फुलपाखरं दाखवायला ज्या दिवशी घेऊन जाणार होता त्याच्या आदल्या दिवशी हेमंत उगले सरांनी जवळजवळ दीड दोन तासाचं एक पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन देऊन फुलपाखरू हा जीव काय आहे, त्याचे कुठचे अवयव आहेत, नंतर अनेक विविध प्रकारच्या ज्या फुलपाखरू आहेत त्याचं आपण काय बघून त्यांना आयडेंटिफाय करू शकतो, त्यांचा जीवनक्रम कसा असतो, त्या कुठच्या झाडावर बसतात, त्याला होस्ट ट्री म्हणतात, ते वगैरे ही सगळी जुजबी माहिती जी दिली त्याच्यामुळे मला संपूर्ण फुलपाखरांबद्दल नॉलेज जे होतं ते अपडेट झालं. आणि त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी आम्ही जेव्हा ट्रेलला गेलो आणि जेव्हा फुलपाखरू ऑब्झर्वेशन आम्ही चालू केलं तर त्याच्यामुळे आम्हाला आधी नॉ बेसिक नॉलेज असल्यामुळे खूप फायदा झाला.
मजा आली, मजा आली.
Thank you sir.
एक ग्रेट म्हणजे हेमंत ओगले सरांचं तुफान मेहनत आहे त्याच्या मागे, तुफान, आणि त्याचा पारपोली गावाला नक्की फायदा करून घ्याल.
आणि तुम्ही लोकांनी त्यांना जो सपोर्ट केलेला आहे तो पण हॅट्स ऑफ तुम्हाला लोकांना तर हॅट्स ऑफ, वादच नाही, तो पण super.
Thank you for your valuable Thank you.
Thank you.